नमस्कार, माझे नाव जुनेद बख्तावर शेख. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे आहे. मी आज तुम्हाला गुरुत्वाकर्षण बळाचे केंद्रबिंदू हे प्रयोग करून दाखवणार आहे. सर्वप्रथम मी बारा खिळे घेतले आहेत. त्या बारा खिळ्यातील एक खिळा मी या लाकडी लाकडावर लावले आहे. आता मी एक खिळा घेणार. त्या खिळ्यावर हे सर्व खिळे मी ह्याप्रमाणे ठेवून घेणार. हे सर्व खिळे लावून झाल्यानंतर हे सर्व खिळे आपण एकत्रित असे उचलणार आणि हे खिळे या एका खिळ्यावर ठेवणार. तर तुम्ही पाहू शकता, ह्या एका खिळ्यावर सर्व खिळे स्थिर आहेत, कारण की ह्या सर्व खिळ्यांचे केंद्रबिंदू हे एका खिळ्यावर गुरुत्वाकर्षण झाले. दोन्हीकडे समान समान वजन झाल्यामुळे हे खिळे एका एका खिळ्यावर स्थिर झाले आहेत. हे तुम्ही पाहू शकता. यालाच गुरुत्वाकर्षण बळातील केंद्रबिंदू म्हणतात. हे पण जेव्हा एक खिळा ह्या एका खिळ्यावर बरोबर मध्ये ठेवणार तेव्हा हे खिळा स्थिर राहणार. जेव्हा एका एका ठिकाणी मी वजन जास्त वाढवणार की हे खिळे खाली पडणार, कारण की ह्या दोन्ही जेव्हा आपण गुरुत्वाकर्षण बळाचे केंद्र बांधत आहोत तेव्हा त्यावेळी दोन्ही ठिकाणी समान वजन पाहिजे, नाहीतर हे दोन्ही खिळे खाली पडणार.